नमस्कार मंडळी, मी सौ सुषमा योगेश कोटीकर, आर्टिस्ट आणि शिक्षिका आहे. आज पुणा गाडगीळ अमरावती येथे श्री आर्ट कला वर्ग व art book the platform Germany यांच्या संयुक्त विद्यमाने ही एक चित्रप्रदर्शनी इथे भरलेली आहे. अतिशय सुंदर असे चित्र इथे लागलेले आहेत. अमरावती आणि अमरावतीच्या बाहेरच्या लोकांचे अगदी सुंदर सुंदर पेंटिंग्स येथे लागलेले आहेत. तर अमरावतीकरांनी या कलेच्या मेजवानीच्या मेजवानीचा नक्की आनंद घ्यावा. आणि असं म्हटलं जाते की विदर्भामध्ये कलेला किंमत नाही आहे, पण मला असं वाटतं कलेची किंमत ही पैशात कधीच होत नसते, ती कलाकाराच्या कलेला मिळालेल्या दादने होत असते. तर संपूर्ण अमरावतीकरांना आणि विदर्भातील लोकांना मी आवाहन करते की त्यांनी अवश्य तीन दिवस असलेल्या या प्रदर्शनीचा आस्वाद घ्यावा. ज्यांना पेंटिंग आवडली असेल त्यांनी नक्की विकत घ्यावी. विकत घेणं होत नसेल तर किमान कलाकारांच्या पाठीवर शाबासकीची थाप द्यावी आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण या गॅलरीला भेट द्यावी आणि कलाकारांचा उत्साह वाढवावा अशी मी सर्वांना एक कलाकार म्हणून विनंती करते. सहा, सात, आठ अशी तीन दिवस ही चित्रप्रदर्शनी राहणार आहे. तेव्हा अमरावतीकरांनी अवश्य अवश्य या चित्र प्रदर्शनीला भेट द्यावी. नमस्कार.